नमस्कार मित्रांनो, इग्नाइट अकॅडमी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मोफत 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 टेस्ट सिरीज. मित्रांनो, ही खूप मोठी टेस्ट सिरीज आहे जी इग्नाइट अकॅडमीने तुमच्यासाठी आणलेली आहे. यामध्ये इग्नाइट अकॅडमी तुमच्यासाठी सोळा फुल लेंथ टेस्ट हे आपण विथ व्हिडिओ सोल्युशन सहित ते आपण फ्री घेऊन आलेलो आहोत. काय आहे नेमकं याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊया. बघा, इग्नाइट अकॅडमीने तुमच्यासाठी मोफत टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे आणि या टेस्ट सिरीजमुळे तुम्हाला काय काय फायदा होणार आहे किंवा एखादी टेस्ट सिरीज आपण का द्यायची याच्याबद्दल पण आपल्या डोक्यामध्ये काही विचार येणं गरजेचं आहे की टेस्ट सिरीज द्यावी का, का द्यायला पाहिजे टेस्ट सिरीज, की आपलं सिलेक्शन होणार आहे का, की यंदा आपण खरंच शिक्षक होणार आहोत का, आपल्या कुठपर्यंत अभ्यास झाला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला टेस्ट सिरीज देत आहे. म्हणजे टेस्ट सिरीज दिल्यामुळे तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी कळतात आणि आपण जी टेस्ट सिरीज सुरू करत आहोत ही पूर्णतः फ्री आहे. त्याच्यामुळे या टेस्ट सिरीज मध्ये तुम्हाला महाराष्ट्रातील सर्व मुलांना सहभागी होता येणार आहे. बघा, भरपूर मुलं आहेत की ज्या मुलांना वेळेअभावी म्हणता येईल किंवा पैशाअभावी म्हणता येईल किंवा इतर कोणत्या गोष्टीतून, किंवा त्यांचा अभ्यास झालेला आहे किंवा त्यांनी इतरत्र क्लास करत आहात, त्याच्यामुळे त्यांना आमच्यासोबत कनेक्ट होता येत नाही. पण या सगळ्या मुलांसाठी जे मुलं गरजू आहे, होतकरू आहे, गरीब आहेत, की त्यांना ते पॉसिबल होत नाहीये किंवा ते स्वतः सेल्फ स्टडी करताय, तर खूप चांगली गोष्ट. तुम्ही जरी सेल्फ स्टडी करत असाल तर अशा सगळ्या मुलांना कनेक्ट होता यावं आणि आपल्याला आपल्या टेस्टच्या माध्यमातून आपला रँक चेक करता यावं यासाठी ही टेस्ट सिरीज महत्त्व आहे. महाराष्ट्रातील सर्व मुलांना या टेस्ट सिरीजमध्ये सहभागी होता येणार आहे, ही खूप मोठी संधी आहे. त्यानंतर गरीब मुलं असेल किंवा गरजू मुलं असेल, होतकरू मुलं असेल की ज्यांच्याकडनं अजूनही पॉसिबल होत नाही त्यांना सुद्धा या टेस्टमध्ये सहभागी होता येणार आहे आणि त्यांना सुद्धा चेक करता येणार आहे की आपली प्रगती कुठपर्यंत झाली. त्याचबरोबर या टेस्टचा आणखीन एक महत्वाचा फायदा की तुम्ही महाराष्ट्रातील सर्व मुलांचे कॉम्पिटिटर आहात. बघा, आपण टेटची तयारी करतोय म्हणजे माझ्या आजूबाजूचे चार दहा मुलं माझे कॉम्पिटिशन आहे का, तर नाही. जवळपास मागच्या वेळेस जवळपास दोन लाख मुलं परीक्षेला बसले होते, ह्या वेळेस जवळपास अडीच लाख मुलं परीक्षेला बसणार आहे. मग या सगळ्या मुलांमध्ये तुम्ही कुठे आहात हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर मित्रांनो, तर टेस्ट सिरीज तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. यातून तुम्हाला महाराष्ट्रातील तुमचा रँक कितवा आहे, नेमकं तुम्ही कुठपर्यंत पोहोचला आहे, त्याचबरोबर टेस्ट सबमिट केल्यानंतर लगेच रिपोर्ट मिळतो तुम्हाला की तुम्ही चुकला किती, बरोबर किती, कोणते प्रश्न तुमचे चुकलेले आहेत, तुम्हाला किती मार्क्स पडलेले आहेत, कशा प्रकारे तुमचा रिझल्ट आलेला आहे, या सगळ्या गोष्टी या टेस्टमध्ये कळतायत तुम्हाला. त्याच्यामुळे ही टेस्ट सिरीज तुम्हाला तुम्हालाच नव्हे तर तुमच्या इतर मित्रांना, नातेवाईकांना सगळ्यांना शेअर करायची, सगळ्यांपर्यंत ही बातमी जाऊ द्यायची आहे, म्हणजे या सगळ्या मुलांना यामध्ये सहभागी होता येईल. त्यानंतर ही टेस्ट फक्त फ्री आहे म्हणून ही कशी टेस्ट बनवलेली नाहीये, हा हा मुद्दा एक आवर्जून लक्षात ठेवा की टेस्ट सिरीज फ्री आहे.
म्हणजे कोणतेही प्रश्न घ्यायचे रँडमली उचलायचे आणि टाकायचे नाही. तर ही टेस्ट सिरीज आमच्या सगळ्या सगळ्या शिक्षकांनी म्हणजे तज्ज्ञ शिक्षकांनी म्हणताय, तज्ज्ञ टीमने अगदी I B P S पॅटर्नला अनुसरून बनवलेली आहे. ही टेस्ट सिरीज जेव्हा तुम्ही सोडवाल तेव्हा तुम्हीच म्हणाल खरंच ही अगदी जसा पॅटर्न आहे तशीच टेस्ट सिरीज आहे, म्हणून तशाच प्रकारे बनवलेली टेस्ट सिरीज आहे. म्हणून तुम्हाला या टेस्टच्या माध्यमातून purely I B P S pattern काय असतो, कशा प्रकारचे प्रश्न येतात आणि ते प्रश्न सोडवताना आपल्याला किती वेळ लागतो, कोणते प्रश्न आपल्याला सहजपणे सुटतात, कोणते प्रश्न सोडण्यासाठी वेळ लागतो, कोणता विषयाचा आपला अभ्यास कमी राहिला आहे, कोणता विषय आपला मागं आहे, कोणत्या विषयाला आपल्याला वेळ पुरला नाही, या सगळ्या गोष्टी या टेस्टच्या माध्यमातून तुम्हाला काय करता येणार आहे, तुम्हाला तपासता येणार आहे. आणि त्याच्यानंतर आणखीन महत्वाची गोष्ट, ही फक्त टेस्ट सिरीज द्यायची आणि सोडवायची एवढंच नव्हे, तर या प्रत्येक टेस्टचं आम्ही व्हिडिओ विश्लेषण सुद्धा घेणार आहे. म्हणजे आज टेस्ट दिली तुम्ही तर त्याचं व्हिडिओ विश्लेषण असणार आहे प्रत्येक संडेला, म्हणजे प्रत्येक रविवारी संध्याकाळी चार पासनं याचं व्हिडिओ विश्लेषण असणार आहे. आणि विश्लेषणामुळे तुम्हाला या प्रत्येक प्रश्नामध्ये नेमकं काय काय आहे किंवा याच्या ऑप्शनमध्ये पर्याय पर्यायाचा काय काय प्रकारे आहे त्याचं विश्लेषण सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे एका प्रश्नामध्ये तुम्हाला आणखीन चार ते पाच पर्यायाचं विश्लेषण असणार आहे, त्यामुळे तो एक याच्यामध्ये आणखीन जास्त फायदा असणार आहे. त्याचबरोबर अभ्यासातल्या आपल्या कमतरता, बघा जे विद्यार्थी आम्हाला कनेक्ट नाहीये पण सेल्फ स्टडी करतात, खूप चांगली गोष्ट आहे तुम्ही सेल्फ स्टडी करताय, पण अभ्यास करताना आपल्याला बऱ्याच जणांना वाटतं, बघा बरेच जण खूप दिवसापासून तयारी करताय, त्यांना आता कुठे मार्गदर्शनाची गरज नाही, पण त्या लोकांना सुद्धा आपल्या उणीवा चेक करता यायला पाहिजे. त्याचबरोबर आपल्यामध्ये काय काय कमतरता आहे, आपला विषय कोणता कमी राहिला, या सगळ्या गोष्टी चेक करता यायला पाहिजे. आणि या टेस्टच्या माध्यमातून तुम्ही या सगळ्या गोष्टी चेक करू शकता, आपला अभ्यास कुठपर्यंत झालाय, आपल्याला काय येत नाही, कशाची गरज आहे आणि इथून पुढे आपण कसं जायला पाहिजे, या स्पर्धेत आपण टिकून राहायचं तर नेमकं काय करायचं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे कळणार आहे. त्याचबरोबर हा सगळ्यात I am P factor आहे तो म्हणजे टाइम मॅनेजमेंट, कारण वेळेचं नियोजन आणि वेग आणि अचूकता ही खरी कसरत आहे टेटची, टी I टीची. म्हणजे शिक्षक अभियोग्यता चाचणीमध्ये दोनशे प्रश्न दोन तासाचा वेळ असतो आणि हा वेळ तुम्हाला जर मॅनेज करायचा असेल तर तुम्हाला सराव करणं गरजेचं आहे आणि त्याला अनुसरून सराव करायचा असेल तर टेस्ट सिरीज इतक्या दर्जाची पाहिजे की जिथे तुमचा खरंच सराव झाला असेल. तर या टेस्टच्या माध्यमातून तुम्हाला वेळेचं नियोजन कसं करावं हे समजेल. त्याचबरोबर कोणता विषय सोपा आहे, कोणता विषय अवघड जातो हेही तुम्हाला कळेल. त्याचबरोबर आणखीन एक महत्वाची गोष्ट की आपण या टेस्टच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना बक्षीस देणार आहोत. जवळपास बावीसशे रुपयापर्यंत बक्षीस आपण देणार आहे. पहिल्या, दुसरा, तिसरा अशा तीन क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना आपण या टेस्टच्या माध्यमातून बक्षीस देणार आहोत. बघा, पहिला क्रमांक असणाऱ्या विद्यार्थ्याला आपण एक हजार रुपये, दुसरा क्रमांक असणाऱ्या विद्यार्थ्याला आपण सातशे रुपये आणि तिसरा क्रमांक येणाऱ्या विद्यार्थ्यासाठी आपण पाचशे रुपये बक्षीस ठेवलेलं आहे. पण या बक्षिसामध्ये त्याच विद्यार्थ्यांचा समावेश होणार आहे की ज्या विद्यार्थ्याने, समजा आता आपण आज टेस्ट सिरीज लॉन्च करतोय आणि ही प्रत्येक रविवारी तुमचं विश्लेषण असणार आहे आणि ही टेस्ट तुम्हाला त्याच्या एक दिवस अगोदर मिळणार आहे. म्हणजे इथून पुढे आपण परीक्षेपर्यंत सोळा टेस्ट घेणार आहोत, तर एक दिवस अगोदर ही टेस्ट सिरीज तुम्हाला मिळणार आहे. समजा शनिवारी टेस्ट तुम्हाला मिळाली तर ती टेस्ट तुम्हाला रविवारी दुपारी दोन वाजेपर्यंत, समजा आज तुम्हाला ही टेस्ट आठ वाजता मिळणार आहे, आज रात्री आठ वाजता ही टेस्ट चालू होणार आहे आणि उद्या दुपारी दोन वाजेपर्यंत तुम्हाला ती टेस्ट सोडवायची आहे. एकदाच त्याला अटेम्प्ट असणार आहे, त्यामुळे तुम्हाला असं वाटतं मी पहिल्यांदा सोडूया परत नंतर सोडतो, नाही, पहिल्यांदा एकच अटेम्प्ट असणार, एका अटेम्प्ट मध्ये ही टेस्ट तुम्हाला सोडवायची, नंतर तुम्हाला सबमिट करायचंय. उद्या दुपारी दोन वाजेपर्यंत जे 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 आमच्याकडे रिपोर्ट येतील त्या रिपोर्टच्या आधारे आपण तीन विद्यार्थ्यांची रँक काढणार आहे आणि त्या तीन विद्यार्थ्यांना आपण बक्षीस देणार आहोत. बघा, हा एक पुन्हा फायदा आहे तुमचा की तुम्ही तयारी कुठेही करा, काहीच अडचण नाहीये, कोणत्या अकॅडमीला करा, कुठेही करा, सेल्फ स्टडी करा, कुठेही करा, पण जर का तुम्ही पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकामध्ये येत असाल तर तुमच्यासाठी आमच्याकडने हे बक्षीस असणार आहे. ही एक महत्वाची गोष्ट आहे तुमच्यासाठी. त्याचबरोबर आता ही टेस्ट सोडवायची सर आम्हाला, मग याची लिंक कुठे मिळणार आम्हाला? तर बघा, या टेस्टची लिंक तुम्हाला आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवरती मिळेल, इंस्टाग्रामवरती मिळेल, आपल्या इग्नाइट अकॅडमीचं इंस्टाग्राम आहे त्याच्यावरती मिळेल, त्यानंतर आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या युट्यूब चॅनलला सुद्धा मिळणार आहे आणि त्याचबरोबर ही लिंक तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पण सेंड केली जाणार आहे. जे विद्यार्थी आपल्या बॅचचे आहेत त्यांना व्हॉट्सअपवरती ही लिंक मिळणार आहे. इतर विद्यार्थ्यांना या तीन ठिकाणी मिळणार आहे. आणि हे हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण लिंक टाकलेली आहे. लिंकवर क्लिक करायचं आहे तुम्हाला. जेव्हा तुम्ही लिंकवर क्लिक करता तर मग तुम्हाला टेस्ट सोडवायला मिळते. तर मग आता टेस्ट कशी सोडवायची, तर बघा, जेव्हा तुम्ही लिंकवर क्लिक करता, क्लिक केल्यानंतर तुम्हाला कॅटेगरी विचारली जाते. तर कॅटेगरीमध्ये तुम्हाला टीईटी टेट अशी कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. कॅटेगरी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर विचारला जाईल, तो मोबाईल नंबर इथे तुम्हाला एंटर करायचा. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर तुम्हाला लॉग इन संदर्भात विचारलं जाईल. तर या ठिकाणी लॉग इन करताना लॉग इन विथ ओटीपी अशा पद्धतीने मी लॉग इन करायचं आहे. लॉग इन विथ ओटीपी म्हटल्यानंतर ओटीपी तुम्हाला येईल आणि ओटीपी आल्यानंतर तो टाकून लगेच तुम्हाला टेस्ट सिरीज दिसायला सुरुवात होईल. पहिल्यांदा तुम्हाला इन्स्ट्रक्शन असेल, असे सगळे इन्स्ट्रक्शन ओके करायचं, यस सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे टेस्ट ओपन होतील. बघा, प्रश्न पहिला असं इथे असणार, इथे मराठी, इंग्रजी, जी के, सायकोलॉजी वगैरे असे सगळ्या प्रश्नांचे सव दिसतील. तुम्ही कोणताही प्रश्न सोडू शकता, म्हणजे सुरुवातीला तुम्हाला जे पाहिजे ते प्रश्न तुम्ही सोडू शकता. प्रश्न दिसल्यानंतर तुम्हाला जे पण उत्तर असेल त्या उत्तरावर क्लिक करायचं. टिक केल्यानंतर त्याला तुम्हाला नेक्स्ट करत जायचं.
म्हणजे नेक्स्ट केला की पहिला प्रश्न टिक करून केल्यानंतर तो सेव्ह होतो, मग तुम्ही पुढच्या प्रश्नावर जाऊ शकता. आणि जेव्हा सगळी टेस्ट सिरीज तुम्ही सोडवता, सोडवल्यानंतर तुम्हाला बघा इथं विचारला सबमिट करण्यासाठी कन्फर्मेशन विचारला, आता तिथे प्रोसीड केल्यानंतर तुमची टेस्ट सिरीज सबमिट होते. आता सबमिट केल्यानंतर तुम्हाला पुन्हा तुम्हाला किती प्रश्न बरोबर चूक आहे हे पण कळतं याच्यामध्ये. बघा व्ह्यू रिझल्ट नावाचं ऑप्शन दिसतं, या व्ह्यू रिझल्ट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुम्ही सोडवलेले प्रश्न किती, पहिल्यांदा तुमचा स्कोर येतो, त्यानंतर तुमची रँक येते की आतापर्यंत तुम्ही जेवढे विद्यार्थ्यांनी सोडवली, किती विद्यार्थ्यांनी सोडवले, त्याच्यामध्ये तुमची रँक किती आहे, त्यानंतर तुम्हाला किती मार्क्स पडले आहे, पर्सेंटेज किती आहे, त्यानंतर करेक्ट आन्सर किती, इनकरेक्ट आन्सर किती किंवा अनअटेम्प्ट केलेले आन्सर किती आणि तुमची ॲक्युरेसी किती आहे, अशा सगळ्या डिटेल्स गोष्टी तुम्हाला या टेस्टमध्ये दिसत असतात. आणि अशा प्रकारे टेस्ट सोडवल्यानंतर त्याचं विश्लेषण सुद्धा आपल्या अकॅडमीच्या चॅनलवरती सो रविवारी संध्याकाळी चार वाजता असणार आहे. उद्या सुद्धा संध्याकाळी चार वाजता याचं विश्लेषण असणार आहे. त्याचे लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण टाकलेले आहेत. ओके, या व्यतिरिक्त बघा टी टी I टेटची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण गुरु सिक्स पॉईंट झिरो ही नवीन बॅच लॉन्च केलेली आहे. बघा मागच्या प्रदीर्घ प्रतिसादानंतर पहिल्या पाच पाच बॅचच्या यशस्वी नंतर ही पाचवी बॅच आपण सुरू केलेली आहे. हे बॅच सुद्धा लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असणार आहे. सेशन लाईव्ह मिळतील, रेकॉर्डेड मिळतील, पीडीएफ नोट्स मिळतील, टेस्ट सिरीज मिळतील, इतर सर्व गोष्टी या बॅचमध्ये असणार आहे तुम्हाला. आणि बॅचची फीज फक्त किती असणार आहे, चोवीसशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच तुमच्यासाठी उपलब्ध असणार आहे. त्याचबरोबर आपली बॅचची टेस्ट सिरीज सुद्धा आहे आणि ही तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांना आणखीन सराव करायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही टेस्ट सिरीज आहे. यामध्ये तुम्हाला जवळपास टॉपिक वाईज चारशे टेस्ट आणि फुल लेंथच्या शंभर टेस्ट असणार आहे. ही टेस्ट सिरीज तुम्ही घेऊ शकता. बॅचमधल्या मुलांना मात्र ही टेस्ट सिरीज फ्री असणार, इतर मुलांनी मात्र ही टेस्ट सिरीज फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध असणार आहे तुमच्यासाठी. त्याचबरोबर खूप सारे पुस्तकं सुद्धा उपलब्ध आहे. बघा I B P S pure pattern असणार आहे आपल्याकडे, बुद्धिमत्तेचं पुस्तक आणि इंग्रजीचं पुस्तक, हे दोन्ही पुस्तकं आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवरती उपलब्ध आहे. खूप बेस्ट पद्धतीने बनवलेले पुस्तकं मित्रांनो, सराव करण्यासाठी यासारखी दर्जेदार पुस्तकं नाहीये. ही पुस्तकं तुम्हाला एवढंच करा, तुमचं I B P S pattern clear करा, अशा प्रकारचे पुस्तक आहे. ही पुस्तकं आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवरती उपलब्ध आहे. आणि आपली इग्नाइट अकॅडमी महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरतीमध्ये सर्वोत्तम अकॅडमी आहे. बाराशे प्लस रिझल्ट आपण शिक्षक भरतीमध्ये दिलेले आहे. ओके मित्रांनो, अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टीसाठी इग्नाइट अकॅडमी तुमच्या सदैव सोबत असणार. एक सामाजिक बांधिलकी या नात्याने आपण ही टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे, त्यामुळे ही टेस्ट सिरीज तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. इथून पुढे सोळा टेस्ट आपण देत आहोत आणि आपली परीक्षा होईपर्यंत ही टेस्ट सिरीज तुमच्यासाठी चालू असणार आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला काही अडचण येत असेल, खाली एक नंबर स्क्रोल होतो आपला अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा हा आपल्या अकॅडमीचा नंबर आहे, त्यावरती कॉल मेसेज करा आणि आपली टेस्ट सोडून आपला रँक चेक करा. ओके, भेटूया. Thank you, धन्यवाद, take care, all the best.